C Marathi, चर्चाही होणारच.
आज बऱ्याच दैनिकात कुंभोज येथे कुंटणखान्यावर छापा या सत्राखाली फोटोसहित आलेल्या बातमीमुळे जिल्ह्यात गावच्या बदनामी संदर्भात चर्चा होते, पण प्रत्यक्षात सदर घटनेचा आणि कुंभोजच्या हद्दीचा काहीही संबंध नसताना आपल्याद्वारे पत्रकारांना दिलेल्या प्रेस नोटद्वारे छपाई होऊन आलेल्या बातमीमुळे गावातील नागरिकांच्या मध्ये संतापाची प्रतिक्रिया निर्माण झाली. परिणामी संतप्त झालेल्या नागरिकांनी हातकणंगले पोलीस स्टेशन इथं संपूर्ण गावच्या वतीनं ग्रामपंचायतीचे उपसरपंच आप्पासाहेब पाटील, सदाशिव महापुरे, छत्रपती राजाराम कारखाना संचालक अमित साजनकर, पत्रकार विनोद शिंगे, सचिन भानुसे, सचिन लोंढे, शकील सुतार, वसंत कांदेकर, यौवन घाटगे, सागर सुवासे, सुरेश भगत, विनायक पोद्दार, विश्वजित माने तसेच कुंभोज परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना निवेदन दिलं. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी सदर घटनेची तपासणी रात्री झाल्यानं प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित असलेल्या ठिकाणावरून सदर माहिती देण्यात आली असून सदर भागाची काही अधिकाऱ्यांना माहिती नसल्याचं गावचं नाव चुकलं असावं असं मत व्यक्त केलं. स- तसेच सदर ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा कुंटणखाना चालत नाही असा खुलासा केला. विनोद चिंगे, कुंभोज.